आई, मी काय बोलतोय, जर माझ्या बायकोने जीन्स घातली तर चालेल तुला? चालेल ना? आणि मग सगळं त्या बारक्या चड्ड्या घातल्या हो, त्या नाही ना,
त्या नाही.
चुप.
ते गोव्याला नाही घालतात.
त्या नाही.
ए, शी, काय पण.
ड्रेस घालू शकतात, जीन्सची पॅन्ट घालू शकतात.
काय बोलली, काय बोलली?
काय कुठे काय काय नाही.
शिवी देते का? शिवी देते का मला?
पोरीच्या हाईट एवढा टेडी घेऊन जातो.
काय रे, टेडी डेला उद्या जाऊ नको फक्त. गाईज, हा मॉलला दिसला ना, याला पकडा उद्या. टेडी डे हा जाईल मॉलला. किती लोक वाटतं, जाईल का?
जाईल जाईल.
गाईज, पकडायचं लक्ष ठेवा सगळे. तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललोय कपडे घ्यायला, कारण आता लग्नाचा सीझन पण चालू झालंय. त्याच्यामुळे आम्ही सगळी पोरं चाललोय कपडे घ्यायला वेस्टला, रुडीसला. तर जाऊ पटापट आता कपडे घेऊ आणि मग डायरेक्ट घरी जाऊ. तर पहिले जाऊ शॉपमध्ये, मग शॉपमध्ये तुम्हाला दाखवतो कोणते कपडे घेणार आहे. मी फॉर्मल घेणार आहे. तर चला मित्रांनो, निघू पटापट, कारण लय ऊन झाले आणि घरी पण लवकर जायचे. तर चला पटापट जाऊ आता. तर चला गाईज, आता आमची पिकनिक चालली, बघू शकता तुम्ही. गाडी एकदम लांब लावली पार्किंगला आणि चालत चालत आलोय आता. तर चला आता शॉपमध्ये जाऊ जरा, लय ऊन आहे.
मधी जरा झालता.
जय हिंद. तर गाई, बघू शकता तुम्ही, ही फॉर्मल ड्रेसिंग घेतले मी. हा शर्ट बघा जरा, एकदम मस्त वाटतोय. आणि पॅन्ट एक घंटा लावला मी कपडे चूज करायला.
तरी नाही काय वाटत.
आता बघू, आता जरा हे आवडलं ते हेच घेऊ. पॅन्ट जरा फिटिंग करायला लागेल मला, त्याच्यात दादा कोंडके वाटतोय, दादा कोंडके वाटतोय.
सगळ्यांनाच पॅन्ट फिटिंग करायला.
आणि याही पण कपडे घेतले ते आकाश पण. आकाश, हे बघू आकाश, चायला कुठे चालले?
शाळेतला पोरगा.
चायला डेंजर वाटतोय रे एकदम.
तो सर वाटतोय सर.
चायला सर वाटतोय तू. आपला बघ कसा वाटतोय एकदम. थांब.
प्रिन्स में.
हा, हे रावस वाटते लग्नाची ड्रेस. आता हळदीला एक शर्ट बघू. तर चला काही, आता आम्ही शॉपिंग केलेली आहे. सगळ्या पोरे शॉपिंग केली, तुम्ही बघू शकता. सगळ्यांच्या हातात बॅग आहे, याच्या हातात काही नाही. याला 100 रुपये कमी पडले. <laughs> हा, ह्यो बोलतोय 600ला शर्ट बोलतोय. हा, पण तो 700 रुपये, 1 रुपये बी कम नाही करेगा.
ए नकले रे, माझ्या नाही कपडे
हा, मजा नाही बोलतो. तिच्या आईला 100 रुपये कमी पडले तर सांग ना. <laughs> तर चला काही, आता कपडे वगैरे घेतला, ते अजून फिटिंग पण करायचे. तर आता घरी जाऊ पहिले आणि नंतर मग रात्री फिटिंगला जाऊ. अजून मला फॉर्मल शूज पण घ्यायचे. तर चला, लय टाईम, 2-3 घंटे लागेल कपडे घ्यायला. तर चला, आता कपडे घेतले, आता डायरेक्ट घरी भेटतो तुम्हाला. चला गाईज, बघू शकता तुम्ही आम्ही काय बनवायला घेतलं ते आलू वडे, म्हणजे आमच्या पातवार बोलतात. गीता, कसं वाटतं तुला आज?
मस्त वाटते, खायला भेटतील एक लोंडा.
लोंडा भेटतं खायला तुम
आलू वडी.
जसं कर ना मग. कर.
कर मग.
कर कर आता तू बघू दे आता.
<laughs>
त्यात लावीन लावीन पण बघ.
गावाला आपण ए गावाला लोंडा म्हणतो ना असा.
असा.
मग कसा?
बघ, आईच शिकवल तुला बरोबर.
अरे, असं लाव.
मग आईला काय येतं का नाही?
आयुष्य गेला बनवता.
आयुष्य गेलं मला म्हणत बोलता पूर्ण. आणि परी बघा शांत बसल्या. परी, हे हात लाव, ते बघ काय बनवते
आता आता
टाक ना त्याच्यावर.
मम्मी, बघ काय बनवते. बाहेर छोटा पान.
लग्न झालं तरी बाई अजून शिकली नाही.
आई, आईने शिकवलं का तुला बारीकपणी?
बोटा नको लावू.
आईला शिकवायचं ना तू काहीतरी.
हे असं लाव.
आईने शिकवलं असेल काय करू.
काय काय बारीकपणी तुला शिकवलं का नाही काही तू?
मग ती आई जगन होती.
आईकडे होती तुझ्या.
आयता खायची आई.
<laughs> तर आई मी काय बोलतोय आता हे
हा आयता घाललंय काय?
आईने किती लाड
तुझ्या बायकोला येतंय बघू.
मी का
नाही, पण तिचं शेवट पण लाडच आहे, बघितलं का?
तिचे लाडे जाऊ दे. मी काय बोलतोय, valentine day चालू झाला ते.
सासऱ्याच्या घरी पण कसं.
ए आई, valentine day चालू झाला, valentine day
जा पोरीला प्रपोज कर.
म्हणजे आता हे म्हणजे आता असे दिवस चालू झाला ते की पोरींना प्रपोज करायचा, म्हणजे valentine day चालू झाले आता, valentine day.
म्हणजे लवी प्रेमाचा दिवस.
अरे कसला प्रेम नाही दिसला काय, ते प्रेम करतात दुसरीकडेच पळतात.
आज काय आज हे प्रपोज डे, प्रपोज म्हणजे पोरीला प्रपोज टाकायचा.
कर कोणाला तरी प्रपोज.
हा करू का?
कर तिकडे करतील ना दुसरीकडे.
करू ना. आणि काल हे होता, काल गुलाब डे, म्हणजे गुलाब द्यायचा पोरीला. उद्या हग डे.
एक जणीला द्या.
आई उद्या कुठला म्हणजे उद्या आई अय उद्या कुठला डे म्हणजे पप्पी दे पप्पी.
आई पप्पी ते पागल ग.
ए बाबा काय बोलतो अरे तुम्ही
अरे मग ते जे किस डे, उद्या किस डे म्हणजे पप्पी द्यायची पोरीला.
कसल्या पोरी. अरे त्या
कुत्र्याला घे पप्पी, मग पप्पीला पप्पी कुत्र्याला.
आई तुला काय वाटते, तुमच्या कालामध्ये व्हायचे का डे बी ना व्हायचे का?
काहीच्या काही
काहीच नव्हता
तुमच्या कालामध्ये लपून लपून भेटायचे सगळे एकमेकाला,
तेव्हा नाही,
शेतामध्ये.
तेव्हा सगळं भारी नव्हती तेव्हा, तेव्हा पद्धतच नव्हती काही.
शेतामध्ये जायचे गपची लपून. मग
तेव्हा बापाही द्यायचा भारी
हे मी फॅन बंद करते, लय हवा सुटली.
माई तुला काय वाटतं, जुने दिवस चांगले का आताचे?
जुने.
जुनं मस्त होता ते.
आताची पिढी बेकार झाली आई.
जुने दिवस भारी.
आता कलियुग आहे.
आई आताची पिढी बेकार.
आता कलियुग आहे ना. माई तुला काय वाटतं मग?
तेव्हा तर चांगला होता कालचा. आता काय,
आताची पिढी बेकार झाली.
आता मजा नाही बोलते.
आता हो बोलते पोरीना दुसरीकडेच जातात.
एकाला करतीन हाय पटकन, दुसऱ्याला बोलतीन बाय.
परी काय परी मामा बघ काय बोलतो.
नुसतं पैसा पाहिजे त्यांना, पैसा काढला का तिकडे पळाला.
आई आजकाल पैसे तर सगळं आहे.
हो पण मग का ते पैशावालेच नांदी लागायचं आहे.
हा ते पण बरोबर आहे. नाही तुला काय वाटतं म्हणजे मला कशी बायको करावी, म्हणजे मी कशी करावी बायको?
तुला पटल ती कर.
साधी सिंपल घरामध्ये काम.
मला पटेल तशी करू. बाबा मी कोण पण आणणार घरी.
हो कशाला या असा आला पाहिजे काम,
तूच तर. हा बघा कुठल्या पोरीला जर आई तू बोल असा, जर कुठल्या पोरीला हे बनवता येत असेल तर कर बोल.
असा आला पाहिजे काम.
आलूवडी,
या आलूवडी आली पाहिजे, चिकन मटन मच्छी सगळं सगळं बनवत आलं पाहिजे. पुरण पोळ्या करंज्या
मोदक, खीर पुरी.
तर बघा काही कुठल्या पोरीला जर हे बनवता येत असेल तरच मी लग्न करील का.
करंज्या बिरंज्या सगळं सर्व आला पाहिजे. येत नाही
हे आमच्या आईची आहे हे म्हणजे अपेक्षा आहे.
आता सुरुवात करा, प्रॅक्टिस करा, आता शिकायला सुरुवात करा.
बघा आता प्रॅक्टिस करा ना, मला मेसेज करा की मला येतंय ना, कमेंट करून सांगा.
नाहीतर होईल माझ्यासारखी वेलीला असं बेसन लावायची.
<laughs> बा किती काय लावला असा किती तुझी तर पूर्ण
आयुष्य झालं बेसन लावता लावता.
पण सर्वांच्या पेक्षा गीताचीच मजा आहे.
वाट का म्हणजे गीताचा
काय काम नाही, काही काम नाही तिला, काहीच काम नाही.
काहीच काम नाही लग्नाने काम.
काही आमच्या आई बघा बोलते सगळ्यात जास्त मजा गीताची बोलते.
पहिले पण नव्हता, आत्ता पण नाही. हा काहीच नाही म्हणजे काहीच नाही काम.
आयता खायचा नाही,
हा काहीच नाही, बोलत पण नाही कोणी तिला.
आयता खायचा झोपाचा उठाचा, खायचा झोपाचा उठाचा.
बस दुसरं काहीच नाही,
हे माझ्या घरातली कामं तुम्ही करता काय?
तेवढंच काम. दोन माणसांचं जेवण बनवायचं.
काही बघू शकता तुम्ही गीताचं लग्न आलं तरी आई भांडते गीतासोबत.
धर का कर आता, आता कर.
आता असं कर.
बाई, हा रोल कसा काय करायचा?
आता बघ तू.
गुंडाल ना त्याला, गुंडाल.
अरे लय बेकार आहे चिकट.
बघा बघा बघा, येतं का बघा, येतं का बघितला. काहीच येत ना, काहीच येत ना, काहीच हिला.
थांब थांब थांब, इथून.
हा, इकडनं.
काय गीते तो शिकवलं का नाही?
थोडा थोडाच कर,
अरे चिकट आहे ते.
काय चिकाटे आईला बारीक पोरीला पण येत, तुला येत ना लगीन झाले तरी पण.
थोडाच कर.
ते आमच्या परीला बोल.
गेलो गच्च काय करते? गच्च गच्च एवढा काय गच्च नाही करायचा.
गच्च, हा एकदम गच्च.
नाही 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 नाही, गच्च नाही.
हा, नाही ना, चुकला नाही, बरोबर चिकट असते ना ते.
चुकला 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 चुकला.
हे लाव ना आता दुसरा बेसन थोडा.
बघ तुझ्या बायकोला येते का आल्यावर.
का माझ्या बायकोला बाई हुशार असेल आपली बायको.
बरं आता भरा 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 गेलं.
साधी सुधी बायको नाही करणार मी, फॉरेनची पाटलीन.
पाडली नाही.
आई मी काय बोलतो, फॉरेनची पाटलीन आणू का, फॉरेनची पोर करू का आई?
हेच त्या ती कुठे गेली?
हे झाला रोल.
तिने काय माहीत काय बघू शकता तुम्ही किती कसं केलंय. असं पान येतो पान.
झाले बघ, येते ना रे.
काय येतं तुला काय नाही बाबा.
याच्यात ठेवा.
ये फ्रँकी.
बघू खा किती खा.
ए, ठेव याच्यात.
फ्रँकी घाबरली.
<laughs> किती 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 आले रोल आई?
इसको कहते हैं फ्रँकी, आलू की फ्रँकी.
दोन ठेव.
दोनच ती, दोन का दोन तीन पानं खराब झाली.
बाग आई हे मला एवढं आवडतं ना.
झाला, आला पण त्याला लावा लावा आता सगळीकडे.
आई येतं कितीला?
येते.
तुला वाटतं किती हुशार आहे?
हुशार आहे मग.
हे सगळ्यात हुशार, पण हे पदार्थ बिदार्थ आलं पाहिजे ना.
बरोबर आहे.
ते आता शिकवायला लागा दाराला तिला आत्ताशी.
आता माझ्या पोरीला शिकवायची वेळ आई, आता मला नाही, आता पोरीला शिकव.
<laughs> आता आपले खायचे दिवस आहे आपले काय ते.
बघून बघून येईल. मजा करते, खाते पेते, मस्त मस्त आहे.
हो ना. चला ए, चला आता गॅसवर ठेव ना, चला.
चला
नाही, आता झाकण ठेव हं.
हा.
तर चला काही आता रेडी आहेत.
जा गॅसवर.
माझा काय करायचं आई?
आता शिजत राहू दे ना गॅसवर.
शिजत ठेव.
चला उचल टोप. हा ना सगळं परी उठ, ऐ उठ तुझ्या, चल जा आतमध्ये जा.
आता झालं ना तर तलाच्या.
अरे उठ जा आतमध्ये जा, तू मम्मी पाहिजे जा. आईला काय तुचूक मुचूक चालते. <laughs> ते
अभी मैंने गैस पेटा है, अभी ये पात्याला रखता हूँ.
पेटा आहे
चलो आता हे शिजू दे.
एकांचा पाट्या आलाय. आता किती, आता किती ठेवला, किती मिनिटं ठेवला?
आई किती मिनिटं? अर्धा तास, अर्धा तास शिजू दे.
गाई बघा अर्धा तास ठेवायचा याला आता. मस्त दोन लोंढे ठेवला ते.
काय बडबड करते का काय?
काय ग ए काय चल चल
अरे आपला पॅटर्नच वेगळे.
ही काय अशी चालते गे?
अरे मी झोपले नाही. काय काय बनवलं?
काय झाले?
ही चक्करंजा बनवल्या, शंकरपाळ्या बनवल्या. आता उद्या ना अनारस बनवायचं.
तर गाईस गीताच्या घरी गणपती बसणार आहे किती तारखेला?
13 तारखेला.
13 तारखेला. मग सगळ्यांना आमंत्रण देऊ का मुरबाडच्या लोकांना?
द्या, दे दे दे.
गावाचा ॲड्रेस सांग.
खाणीव रे मुरबाड मस्ता.
तर गाईस 12 तारखेला पोचून जा.
थांबा.
किती दिवसाचा गणपती आहे गाईस?
अडीच.
8 दिवसाचा गणपती गीताच्या घरी.
तुम्ही सगळ्यांनी अडीच नाही, अडीच आठ बोलते.
<laughs> गाईस 8 दिवसाचा गणपती बसणार गीता तारखेला, गीताच्या घरी 12 तारखेला. सगळ्या या, आग्राचे आमंत्रण.
13 तारखेला सगळ्यांनी सहपरिवार सहकुटुंब या.
काय
काय सुट्टी
नको बोलते ती बघ.
हा
नको नको नका नका नका.
मी पण मी येईल ना, मी येईल ना, मी येईल गणपतीला माया पडायला. येऊ ना.
कपडे आणले ना तिला?
बरे कपडे आणले?
आणल्या,
तुम्ही सहपरिवार
कपडे कुठे आहेत? ए कपडे कुठे आहेत गणपतीना?
आणलं आणलं.
खास कसली सुटली ग पानांची.
ते नाही,
का सुटले अंगाला?
अरे मग तुम्ही सहपरिवार सहकुटुंब या,
दुसरे आहेत, दुसरे आहेत ना.
हो आई तू जाणार गणपती ना?
प्रसादाचा लाभ घ्या. मग येईल ना, येशील ना?
हिने तर हिने साड्या काल आणल्या, हा कपडे आणले आहे ना ग.
मग मग साड्या नको पडला ड्रेस आणला, 1450चा ड्रेस आणले पडला फुल.
शॉपिंग केली का जोरात?
परी कपडे आणले गणपतीला?
आता उद्या बांगड्या भरायचे.
कशा आणले?
बरे कपडे आणले?
भारी आणले प्लाझो आणले, प्लाझो.
ताजी
मला आणला काही?
पप्पा आणलंय.
तुला आणले धोती आणि कुर्ती आणि टोपी.
ए, ए, तिला बोलता नाही, ती काय सांगते?
या
काय आणलंय?
धोती.
धोती आणले.
काय आणलंय?
पप्पाने कपडे.
कंचा कपडा ग?
पप्पाला आणले. काय म्हणतात त्या?
कोणतं कपडं आणलं पप्पानी?
पप्पाला आणलं जॅकेट.
पप्पाचं लग्न आहे काय?
ए, पप्पानी आणले, काय आणले?
परी काय आणलं पप्पाने तुला?
प्लाझो आणले, प्लाझो.
अरे पप्पाने काय आणले? पप्पा आणले काय?
मामाला ड्रेस दाखवू का?
नको.
नको का?
नको, ड्रेस घेते बघतो मी ड्रेस.
ए, तिचा हिचं आणलं ना मस्त.
आई, तुम्ही केली शॉपिंग? साडी बिडी घेतली?
दाखव, आणलं
मी मद्रासी घेतल्या.
आई, साड्या बिड्या घेतल्या?
आणलं.
आणल्या साड्या मला?
मी मद्रासी आणलं.
मद्रासी आणले?
बघायच्या?
नको.
नको का? नको नको नको.
ती बघ, ती बघ लटकली अशी.
मद्रासी साडी आणली, गीताने दुसरी आणली.
गुढीपाडव्याला घालायचं ना, मद्रासी लुक करायचे.
बाबा आई, तुम्ही बघू शकता, आई गुढीपाडवाला आई मद्रासी लुक करणार आहे. म्हणजे मग तू भाषा पण मद्रासी बोलशील का? कशी बोलशील?
अनाकोंडा.
नाही येत रे.
कशी बोलशील? बोलतो कशी बोलशील?
नाही बाबा, आपल्याला त्याने म्हणा काय येत
ते कसे बोलतात? त्याला बोल नाही तुला येते, बोल आई, बोल एक भाषा बोल.
नाही येत, नाही येत.
या सांग या नालकुंडी, हा नालकुट्टी काय का गीता?
काय ग गीता?
मला माहित असतं, मी तुला सांगितलं असतं. मलाच काही माहित नाही.
आई नालकुट्टी.
काय माहिती काय.
आई इंडिया.
काय अनाकोंडा? ही बघ अनाकोंडा.
मलाच येत नाही काही.
मद्रासी भाषा नाही तुला? मी शिकवतो ना तुला.
तुला तरी येते.
येतं ना नालकुंडी.
हिंदी येते.
म्हणजे डाल म्हणजे
नालकुंडी म्हणजे काय? दालमुंडी.
तिला हिंदी येते मस्त. ऊपर से कचरा काय टाकते हो.
आईच्या गावात नालकुट्टी.
काय ग? काय का ते डाल मुंडी बोलले का डाल.
ए, आईला ही हिंदी भाषा लय भारी येते.
आई, हिंदी भाषा बोल का?
मग ते ऊपर से कचरा काय टाकतो असे काय बोलते ना?
तशी नाही बोलत.
काय
काय बोलली ती बाई ते बिल्डिंग मध्ये आपल्या हॉटेलवर? काय बोलली म्हणजे काय ते, काय रे रे क्या रे वर से कचरा क्या
काय बोललेली किती काय ते बोललेली?
ऊपर से कपड़ा कचरा क्यों डालते हैं, ऐसे बोलते हैं.
टाक.
हो, तसे कसे डेंजर भाषा आहे आईची आमच्या हिंदी.
ललताईमध्ये मराठी पण मिक्स केली ती.
मग काय बोलतात म्हणजे क्यों रे ऊपर से कचरा डालते
वेगळंच काहीतरी बोलली ती.
ऊपर से काय कचरा डालते?
नाही बोलते ऊपर से कचरा टाकताय.
हैं?
मग ललताई सांग बोलते आईची हिंदी बेकार आहे.
ए जा ते आलूवडे करपले आई.
नाही, आताच ठेवलंय ना, अर्धा असंच फ्राय करून.
नाही लेच नाही माहिती.
तर गाई अर्ध्या तासामध्ये आपले आलूवडे तयार होणार आहेत. आता अर्ध्या तास थांबू, मग तुम्हाला दाखवतो आलूवडी बनल्यावरती.
काय काय केलं आजच्या माहिती आहे?
आज काय काय केला?
करंजा गीताच्या, शंकरपाली आणि आलूवडी एका दिवसात 4 वाजल्यापासून.
हां हां,
आणि आता हॉटेलवर जायचे अजून.
आज फुल काम केले.
आता झोप.
आता हॉटेलवर जाशील?
आता हॉटेलवर जाणार.
लय काम काहीच ना.
म्हणून तुला बोलले आता लग्न करून टाकाय.
आता लादी करते तो
आई, मी लग्न करू का तुला? सोपं काम होईल तुझं एकदम.
लवकर दुनियाला करायचं.
हो ना, आई बोलता कधीच तुला तुला एवढी मोठी पोरं तीन, पण कधी आई?
काय बोलताय? काय बोलते?
आम्ही तर बिंदास बोलतो, करा करा.
हा ना.
पोर तर पाहिजे लग्न करायला.
अरे मागे लाईन लागले पोरा पोरींची.
बरे लंगर
नाही ना, कोणीच पोर नाही. valentine day करायची.
गौऱ्या करीने दबा या.
हे उद्या valentine day का?
आई, valentine day चालू झाले.
हे माझ स्टेटसला कोणी ठेवलं हेल्मेट डे?
ए
<laughs> काय ठेवलंय?
खरंच ना, बघायची शपथ.
Helmet day. अरे ते ठेवतात लोक एडीत काय पण टाकतात.
थांब, पप्पाला सांग. कोणी म्हणजे हेल्मेट डे काय पण कर ना, दाखवते बघ.
हेल्मेट डे काय पण टाकतात.
Gaurav करीने तो पण अक्षय टाकले.
हा ना, गौऱ्याने केला मी लगेच करेल उलट. गौऱ्यामुळे लटकलो मी पण. गौरा झाला असता मी केला असता लगेच.
हे बघ, हॅपी हेल्मेट डे.
गाईज बघा, हॅपी हेल्मेट डे. आई बा असे डे.
काय रे?
बघू काय आहे ग.
बघ काय.
हेल्मेट घालायचा, हेल्मेट.
कोणी कोणी?
<laughs> बाया बाया हेल्मेट घालून फिरत असतात.
बाया म्हाताऱ्या. हा.
आहे अक्षय बरोबर आता निघत पुरी आला का बुलेट निघत बोलवलं तर निघत येते कामाला.
मग
त्यांना माहिती आई इथं थांबतात म्हणून.
म्हणून बोला गौराचं लगीन कर तू, म्हणजे मी कसं मी एकटा फ्री होईल.
मला घाबरून आई तुला घाबरूनच पोरी होणे बोलणार.
आई तुला घाबरून पोरी पळतील.
आणि असं वाटतंय ना पोरी सुनांना चांगलंच संभाल.
बोलते माझ्या सुनाई जीन्स बोलते, काय झालं बोलतो.
मग आमच्या आई बघ.
चांगलं लोक.
आई मी काय बोलतोय, जर माझ्या बायकोने जीन्स घातली तर चालेल तुला?
हो, असं का?
चालेल ना? आणि मग सगळं त्या बारक्या चड्ड्या घातल्या हो, त्या नाही ना,
त्या नाही,
चुप.
ते गोव्याला नाही घालतात.
त्या नाही.
ए, शी, काय पण.
ड्रेस घालू शकतात, जीन्सची पॅन्ट घालू शकतात.
काय बोलली, काय बोलली?
काय कुठे काय काय नाही.
शिवी देते का? शिवी देते का मला?
एका काय पण बोलत जाऊ नको.
आई चालेल ना बायकोने जीन्स घातले हो? नाही तर मग तू बोलशील काय ग साडीत घालायची इथं.
नाही असं कराय
मॅक्सी.
मॅक्सी बिक्सी.
सगळं घालायचा.
आई नाही बोलला, आई कर लावूस.
तर गाईस बघू शकता तुम्ही आमच्या आईची फुल सूट आहे. आईला फ्रीडम आहे.
जास्त जास्त शॉर्ट होय,
मग बोला.
जास्त शॉर्ट फ्रीडम आहे ना म्हणजे बायकोला.
बाकीचं सगळं घालायचं.
मग काय
घरात टापटीप पणा ठेवून.
ना घरात ठेव टापटुपपणा.
हा घालीला चल
मग याच्याशी बोलत बसेल अख्खा दिवस, बाता सांगत बसतील अख्खा दिवस.
नाही तर चाला कपूर शायनिंग करायची
<laughs> शायनिंग करायची
नाही घालू शकतात काय
घालू शकते बरोबर आहे.
हा.
आताचा आताचा घालू.
जीन्स किती वेळ घालते जीन्स आमची?
मी तर
तू घालते जीन्स?
मग
आपल्या पोरींना पण सांगते चांगला राहायचा.
घालते ना.
कधी घातली?
ते वा घातली नव्हती, घालते बरं घरात फिरायला जाताना ठीक आहे रे, रोज काय घरात घालून बसायला जीन्स?
कपड्याला त्याला काही बिलाला नाही. ए कपडा आता
रोज असं ड्रेस घालायचं लॉंग.
आई काय बोलते?
फिरायला ठीक आहे जीन्स वन पीस.
आता जमाना आहे तो घाला.
काय आता आता काय जमाना आहे?
आता जमाना आहे.
कसला जमाना आहे?
आईला जीन्स घालते का आई?
जी आई मी काय बोलतोय, तू जीन्स घाल ना.
आई जीन्स घालते का कशी असतील? एकदा बाबा असतात घाल मग जीन्स मी घातली तेव्हा.
नाही, आताचा जमाना आहे, घालू शकतात.
आईला आता मॅडम वाटते किती.
घरात पण चांगला राहायचा.
आई आई अशी काही किती कशी वाटते आता मॅडम वाटते का नाही?
आईचं तर आई मॅडम वाटते का?
गीताला मस्त सूट.
हां सूट होतोय मॅडम वाटते.
खरंच
चारा मोठा आहे तिचा.
चेहरा मोठा आहे ना म्हणून एडी वाटते मला वाटते, मास्तर वाटते मास्तर.
हे खरंच चांगलं वाटतं हे पण. आईचा नंबरच आहे ना, दिसत नाही एवढा नीट. आईला बरोबर दिसतंय.
मला दिसत गीता.
गीते आई काहीतरी बोलते तुला.
ती पाकली पडली आई. काय?
गीता असं गीता एवढी तरी गोरी बिरी पाहिजे बोलता.
का किती गोरी आहे? मी ना आयला राखोस.
गोरीने मग काय?
मी गोरा आहे, आपल्या घरात सगळ्यात जास्त गोरा मी आहे.
तू काला डाकू. हा, किती काला दिसतोस आमच्या घरात, आपल्या घरात.
<laughs> गोरा आहे मी. आमच्या घरामध्ये ना काहीच मी एकटाच गोरा आहे. काय काही बघितला?
आई घरात गोरा कोण? मी ना Gaurav.
आई मला काला बोलणारच नाही.
मी आणि Gauravच आहे ना आई.
आईला माहिती गोरा कोण आहे.
गोरा असून काही मन स्वच्छ आहे ना त्याचं.
मग माझं मन घाण आहे.
हा आता कसा भाई. आई आई फॉर्मला कोण आहे?
असं सांगते मी त्याला. अच्छा.
मग फॉर्मला मी आहे भाई.
अख्खी जग दुनिया त्याच्या मागं पळते.
बघ काला असलं काय फॉर्मला मी आहे ना.
अख्खं लोक मोठी.
मोठी लोक त्याला हात मिळवतात.
मग गाईज बघा, भले मी काला आहे पण फॉर्मला मीच, आमच्या आईला माहिती आहे.
गेलं.
आई कोण फॉर्मला आहे, मी का किती?
हो अक्षा, तू पण आहेस अक्षा मुलं तू.
मी या
आ माझ्या मुलं तुम्ही फेमस झाला ते मान्य करा तुम्ही.
हा.
मग
अख्खी जग दुनिया पोरा पोरी पोरं फोटो घेतात.
चालू फिरायला चाई.
मग
आता पोरीनं मला लग्न करायचे कोण करते काय का अक्षासोबत? अक्षांचा पलत्या येतील इथं.
बघितलं की ते
आई गावाला अक्षर पकडलं सगळ्या बाया पोरी बघा हे
अख्ख्या पलत्या येतील, सगळ्या उभं बोलतील
मुरबाडला गेलतो ना मी मशाला, तेव्हा अख्खे म्हणजे एकदम फुल फुल प्रेम.
हे अक्षयसाठी सगळ्या पोरी उभं बोलायला कबूल आहेत. आपल्याला माहित,
बघितला किती याला म्हणता इज्जत.
लगेच हो बोलतो.
आपल्याला माहित अक्षाचं काही टेन्शन नाही.
काय संजय दत्त वारियू त्याचा पॅटर्नच भेटले लय भारी तो.
काय रे अक्षा? सगळ्या हो बोलायला तयार आहेत अक्षा सगळ्या.
बघितला
मला ये आई
या या आकाश ये ये जेवायला बस. अरे मारा, आकाशला मारला, आकाशला मारला, आकाशला धुतला.
आकाश आपलंय. ए आई नंतर आकाश बोलत तुझं दादू नाचलं आकाश.
मजा आलती.
चला गाई बघू शकतो तुम्ही आपल्या आलूवडे झालेले आहेत आणि आता याला आपण कापायला घेतला ते, तर आता सगळे कापू वगैरे. अजून काय करायचं का? झालं एवढंच ना?
नाही एवढं लगेच खाऊ.
मला खायचं का? चालेल. हे बघा इथं सॉक्स अटकले पाहिजेत, काढला. हे जा तिकडे, शी ते सॉक्स घेऊन जा तिकडे. चला काय आता तलावा घेतला ते, हे बघा, थोडे तळून बघितलं आपण तेलासाठी. आता एकदम गरम गरम. गीता शिकली तू पण,
शिकली मुलगी शिकली, प्रगती झाली.
आणि प्रगती शिकली मग आलं प्रगती शिकलो.
हा आज बसलं विकून खाल्लं मग.
बघ आई कसा एकदम मला जाम आवडतंय उलट, फक्त खवखवतो जरा.
म्हणजे पानं तसे असले
गावठी नाही पाना भारी असतात, गावठी पाना भारी असतात.
गावठीच येतो.
काय काय नाही
तुला काय आजोबा काय ते
काय?
गौरव आलूवाडी बनते मग खाशील ना?
अरे मग खाऊन घ्या.
एक एक ट्राय कर, कशी लागते बघ, टेस्ट करून बघ भारी आहे का.
पाय तेल उडेल जाऊ साईड ना
गौरव खा पहिले, मी बोलतो काहीतरी तुला. खा झाला?
बरोबर.
सवय आहे का
मग
हां आता मी घालतोय, खा खाऊ नका ना, खा थांब.
गौरीला साईडला किती
Valentine day,
मग काय करायचं आता?
व्हॅलेंटाईन डेला आहे का नाही कोण तुला?
नाही, कोण सिंगल येणार रे.
बाया
मग उद्या किस डे, किस डे,
सिंगल आहे रे.
बा
परवा बाया डे.
खोबऱ्याचा किस
तर गाईज Gaurav valentine day, Gaurav उद्या चालले valentine day बनवायला.
single आहे आपण.
खरं सांग, हा तुम्हाला उद्या मेट्रो मॉलमध्ये दिसल.
याला कुठं व्हॅलेंटाईन डे काय नाही.
उद्या प्रपोज, आज उद्या प्रपोज डे नाही, उद्या कुठला डे?
मग तर बघायलाच नको.
पोरीला टेडी घेऊन जातो.
काही उद्या टेडी डे, तर उद्या तुम्हाला मेट्रो मॉलला गौरव दिसेल टेडी डेला, पकडा डायरेक्ट.
अरे मा
सिंगल आहे ना बाबा, कोण नाही दिसणार.
गीते तुला काय वाटतं बनव का टेडी डे?
बनवतो बा उन्हाळ्यात टेडी घेऊन जातो.
हॉटेलला दिसल
हॉटेल डे पण आहे का? हॉटेल
इथं
पोरीच्या हाईट एवढा टेडी घेऊन जातो.
काय रे टेडी डेला उद्या जाऊ नको फक्त.
नाही रे बाबा.
गाईज हा मॉलला दिसला ना याला पकडा उद्या टेडी डे, हा जाईल मॉलला. किती लोक वाटतं जाईल का?
जाईल जाईल
गाईज पकडायचं लक्ष ठेवा लागले.
किती तो बा पोरीला खायला बर्गर.
आईला
पिझ्झा कुठं? इथं आलू वडे आहेत.
अरे आलूवडे ते पुरीना उलट कशा लागतात?
आहे आता सिंगल आहे, आता डे चालू आहे, बघू भेटला कोण.
उद्या Gaurav चं लग्न करायचे.
बरं भारी लागतं टेडी, आपला टेडी बोलतोय.
टेडी भारी लागतोय.
<laughs> आलू वडे.
तू पण सिंगल आहे ना का?
भाई मी जन्मापासून सिंगल आहे. बारीक पण.
हा सांगू का राज तुझ्या याचा राज सांगू का?
ए चला काय काय बाय बाय.
हे माझं काय?
आले वडे आले आले हा बाय बाय. तर चला काही आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye guys.